नमस्कार आज आपण सर्वजण आशाताई माऊली शेख प्रियंकाताई संतोष शेख संतोष मामा रामभाऊ शेख गुलाब शेख सर्वजण झालो आहे विषय आहे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने परवा दिवशी नारायगाव या ठिकाणी दहा एकर जागा अठ्ठावीस कोटी रुपयाला को खरेदी केली आणि त्याला रजिस्ट्रेशन हे सगळं धरून दोन कोटी रुपये खर्च आला आहे त्याबाबत माझं मत एवढंच सांगणार आहे मी की दोन लाख रुपये गुंठ्याचा त्यांनी रेडिटेक्टर आणला आहे त्या सब रजिस्टर ऑफिसनी तो रेडिटेक्टरचा पत्र दिले त्याच्या आधारे त्यांनी बारायची परवानगीला पत्र दिले त्याच सब ऑफिसरने माऊली शेठ बोराड यांनी माउलीशेठ खांडावळ यांनी जेव्हा रेडिओचा दर काढून आणला तो बाकी एक कोटी प एक लाख पंचावन्न हजार रुपयाचा दिला आहे त्या दोन मुद्द्यावरच हा खरेदी वार तो होऊ शकतो कारण त्याच खात्यामध्ये जर मिळ नाही आणि ज्या वेळेला आपण एखादी जमीन संपादित करतो ती संपादन करत असताना मग त्याचा तुमचा तिथला जो काही बाजार मूल्य आहे त्याच्यात चारपट पैसे द्यावे असं शासकीय धोरण आहे परंतु सहकार कायदा बाजार समिती आणि शासकीय कायदे हे वेगवेगळे आहेत बाजार समितीच्या कायद्यामध्ये कुठेही अशी तरतूद नाही की रेडी रेकनरच्या चारपट पैसे देऊन खरेदी करावी ही जमीन तर तुम्ही खरेदी खताने घेतली म्हणजे तुम्ही बाजारभावाने चर्चा करून घेताय ना संमती संमतीने घेताय मग त्याला चारपट रेट कुठंच लागत नाही कुठल्याही मार्केट कमिटीच्या कायद्यामध्ये हा नियम नाही हे मी मार्केट कमिटीच्या कायदे सगळे पाहिलेले आहेत मला माहीत आहे म्हणून मी सांगतो आहे जी तेरा एकर दोन जा थी। थी जागा दोन हजार सात साली खरेदी झाली खरं तर ती जागा स्वतःची असताना ती दहा एकर जागा घेण्याची गरजच नाही खरं तर मला तालुक्यातल्या सगळ्याच मीडिया पत्रकारांचं अभिनंदन करायचं आहे प्रेस मीडियाचं पण करायचं आहे पण काही पत्रकार विकले गेलेत काही पत्रकार हे मॅनेज झालेत मला संदीप उतरडेंचं मनापासून अभिनंदन करायचे की चार दिवसापूर्वी असताना हो, ते स्वतः नारायणगावच्या तेरा एकर जागेत गेले सगळी जागा पाहिली आणि सगळी वस्तुस्थिती मांडली परत ती दहा एकरची जागा कोणती खरेदी करायची तिथं पण गेले तिथं पण सगळं मांडले ते कोण करत नाही हो कोणीतरी त्यांना काहीतरी सांगितलं तर जाईल ना ते स्वतः गेले त्यांनी केले खरंतर ती वस्तुस्थिती समोर आलेली असताना मी मुद्द्याकडे येतो दहा एकर जागा दोन हजार दहा साली जेव्हा तेरा एकर जागा खरेदी झाली त्याचं पण आठ नऊ कोठारी आहे त्यांच्या त्रासातून त्यांना ती जागा घ्यायची नव्हती परंतु ती संपादन केली जागा आणि ता ती संपादन असताना तर खरं तर तेवीस एकर जागा संपादनाचा प्रस्ताव होता पण त्याच्यामध्ये काही पवारसाहेब असतील किंवा इतर त्यांचे काही बारामतीचे मित्र आहेत त्यांनी ती जागा काही सोडायला लावली मग त्या कोठारींना स्वतःला सात एकर जागा ठेवली यांचे मेवले स्वतःचे थोरात म्हणून बँकेत अधिकारी चांगले मोठ्या पोस्टल आहेत त्यांचे नाव दोन एकर जागा करून दिली त्यांनी आणि मग दहा तेरा एकर जागा मार्केट कमिटीला मिळाली की त्या संपादनाच्या रेटप्रमाणे मिळाली मार्केट कमिटीला शासनाला संपादित जागा घेता येतात जर शासकीय जागा नसतील तर तुमची समजा संतोष मामाजी किंवा संतोष मामा खाण्याची जागा जरी घ्यायची असेल किंवा रुग्णातलेची जागा नसते आणि त्याला आता धडा शिकवायचा आहे ती जागा जरी एखाद्या शासकीय कामासाठी घ्यायची असेल तर शासक त्याला परवानगी द्यायची आपण दिलीप कोले आम्ही संचालक असताना आपल्या बाजार समितीच्या पुढं अनिल जाते मिळणार रचित हा जागा आहे त्या जागेचा सुद्धा आम्ही ठराव केला होता पण सगळं झाडं जिने कोणी सुचक आणि मी अनुभवक असतो पण याच्यात धमक नाही पुढं काय करायचं हे मॅनेज झाले असे सोडून दिले यांनी म्हणजे खाजगी जागा सुद्धा शा शासकीय उपक्रमासाठी घेता येते हा मुद्दा मग तुम्हाला सांगायचं आहे ती तेरा एकर जागा आपल्याकडे आल्यानंतर साधारण अकरा बारा साली तेरा साली त्यांनी तिथं टेंडर काढलं सपाटी करण्याचं सपाटीकरणाचं टेंडर पेपर इथं आहे त्यांच्याकडनं स माझ्याकडे टेंडर पेपर कॉपी आहे पंचेळीस लाख रुपये त्याचं टेंडर होतं सपाटी करण्यासाठी ते टेंडर आपल्याच नारायणगावच्या एका ठेकेदारने मागणी केली ते टेंडर त्यांना देत असताना तेवढी मला त्याचे दहा लाख रुपये पाहिजे तरच मी ते टेंडर तुला ते करणार नाही ते तसंच राहिलं आम्हाला सगळे आपले किशी माहीत आहेत नंतरच्या काळामध्ये निवडणुका झाल्या ताई असतील सगळ्यांच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी निवडून आलो सभापती झालो आणि त्याच वेळेला हायवेचं काम चालू झालं आणि मग त्यावेळेला आम्ही असा विचार केला का सभापतींनी हे पंचेचाळीस लाख रुपयाला तर देवरचं टेंडर दिलं आहे आपण याच्यामध्ये तर डोकं चालवलं मी सुद्धा व्यवसाय करतो शेती आहे माझा बाकीचे पण व्यवसाय आहे मग मी हा विचार केला का मार्केट के तुमचा फायदा याच्यात कसा होईल मग आम्ही ती जे लेवल म मोरम टाकून जे काही काम करणारे कंपनी जे संपर्क साधला ते आमच्याकडे आले काहीचं तुमची जागा आहे तुम्ही देणार आहात मग त्यांनी पत्र दिल्यावर आपण ती एकशे पंचेचाळीस रुपये ब्रास नेत्यांना ती जागा ठरवून दिली आणि हा करार असा केला की के ती लेवलनी त्यांनी ती माती उत मोरम उतरायचं आहे माती निघून मोरम निघून काही खडक निघवतो त्यांनी लेवल आम्हाला करून द्यायची तो मोरम त्यांनी उचलून द्यायचा माती आणि आपल्याला पैसे मिळायचे तर त्याच्यामध्ये आपल्याला तीस लाख रुपये मार्केट कमिटीला उत्पन्न झाले पंचाळीस लाख रुपयाचा अगोदरचा टेंडर रद्द झालं आणि हे तीस लाख रुपये मिळाले बाजार समितीला पंच्याहत्तर लाख रुपयाचा काय फायदा झाला आजही ती जागा सपाट आहे काहीच अडचण नाही त्यांनी तीन चार वेळा प्रस्ताव पाठवलेत की ही जागा सपाट आहे इथं आपल्याला कोर्ट तळज करायचे मार्केट करायचे त्यांना मी तिचा पण तिथं नेले आता ते म्हणतात ती जागा टेबल लँड नाही तिथं रस्ता नाही अहो साधे साधी माणसं हायवेला परमिशन घेऊन तुम्हाला रस्त्याच्या परवानग्या घेतात तुमचं मार्केट कमिटी सभापती आहात तुम्हाला अडचण काय तुमच्या गाव तिथं जवळ आहेत येने मुझ भक्ता तुम्हाला मुख्यमंत्री जवळ आहेत ती जागेला रस्त्याची अडचण नाही त्या जागेला येण्या व्हायला प्रॉब्लेम नाही सगळं क्लिअर आहे मग फक्त तुम्हाला कुठंतरी काय मिळेल सभापतींची एक होड आहे मला माहिती आहे दोन हजार तीन सालापासून मी त्यांच्याबरोबर काम केलंय एखादी गोष्ट जर करायची असेल तर पहिलं सगळं मॅनेज करायचं सगळं करून घ्यायचं मग बाजार समिती पुढं तो विषय आणायचा आणि तो मंजूर करून घ्यायचा इथे शिवाजीदादा बसले त्यांच्या निमित्तानं ही मार्केट कमिटी झाली खरं तर मला आज आनंद ह्या गोष्टीचा आहे की काय आपण सर्वांनी मागच्या निवडणुकीमध्ये पॅनल केलं आणि मी मुद्द्यावर परत येतो पण मला परत एकदा सांगायचं की त्या पॅनलमध्ये पाच संचालक आपले निवडून आले माऊली शेठ असेल संतोष शेटे भास्कर शेठ ते बरोबर आहेत म्हणजे शेतकऱ्यांच्या बरोबर आहेत आणि आज प्रियंकादा इथं हजर राहिल्या शेतकऱ्यांच्यासाठी शेतकरी होते त्यांचं मला अभिनंदन करायचं का त्या जे चुकीचं काम होते मार्केट कॅपिटीत त्यांचं मनापासून अभिनंदन आहे आणि मामा आपले जनाधन मरभळी तर का आले नाही पाचवे संचालक इथं असायला पाहिजे असे मला वाटतं या ठिकाणी आला अभिनंदन आहे तर त्या जागेमध्ये सगळं व्यवस्थित असताना हे ती का डावलतात इथं दादांचा पुतळा उभा ही दादांनी मार्केट कमिटी स्थापन केली ही शेतकऱ्यांसाठी केली या सभापतींना जर काय करायचं असेल रामभाऊ शेट ऐका दोन मिळतात जर त्यांना काय करायचं होतं त्यांनी पाच पंचवीस पन्नास एकर जागा खरेदी करावी प्रायव्हेट मार्केट स्थापन करावं आणि तिथं तुम्हाला काय करायचं करावं करा। ही शेतकऱ्यांची बाजार समिती इथं तुमचं काही चालणार नाही मी जबाबदारीने सांगतो इथं दादांचा आज त्यांचा पुतळा उभा करताना खारीचा चमोतारा केलाय ना त्या कॉन्ट्रॅक्टरला जाऊन भेटा त्याच्या सोयांनी कमिशन घेतलं आहे म्हणजे बापाच्या पुतळ्यामध्ये तुम्हाला जर कमिशन घ्यायचा येत असं तुम्ही बाकीचं काय करू शकता तुम्हाला सांगितलं म्हणजे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत भरपूर बोलू शकतो नंतर त्या मुर्माच्या केसमध्ये माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला आणि मला घरी लावलं घरी कसं लावलं तर माझी संचालकांना काही राग येईल पण मला ताई त्याच्यात आनंद आहे मी अविश्वासाने तरी घरी गेलो असेल पण जे संचालक त्यांच्याबरोबर बरोबर गेलो त्यांचं भलं झालं त्यांना चांगली रक्कम मिळेल हे तालुक्याला केला माहिती आहे त्यांचं समाधान झालं त्यांचं कुटुंब चांगलं झालं मला आनंद आहे हरकत नाही आताच्या संचालकामध्ये तुम्ही सगळे काम करताय सगळे संचालक पाहिल्यापासून प्रत्येक गोष्टीला विरोध करतात आणि योग्य असेल त्या कामाला मदत करतात पण त्यांचं गोष्टी एकच आहे की सगळं नियोजन करायचं आणि मग बाकी एखाद्या ते सगळं करायचं हे काही बरोबर नाही तालुक्याला दीड लाख रुपये जेव्हा मावली शेड रेड एक काढून आणतात तुम्ही दोन लाख रुपये आणता कुठल्याही कायद्यामध्ये तरतूद नाही का तुम्ही त्याच्यापेक्षा जादा भावनी जमीन का खरेदी करावी आता ती त्याची जमीन घेतली ती जमीन येईल शेपमध्ये तीनशे फुटाचा फ्रंट येईल साधारण चार तीनशे चारशे फुटं आत गेलो मग ती चोरून दिवाडते आपल्याला पण साधं माहिती आहे का रोडची जमीन तर आणा वीस लाख रुपये कोणता भाव असेल पण जेव्हा आताच जातो तेव्हा तो भाव कधीच होत्याचा भाव कमी होतो हे त्यांना पण माहीत असलं पाहिजे त्यांनी इथं नारायणगावला जुन्नरला कॉलेजसाठी जी जागा घेतली ती केस आता त्यांचा गुन्हा दाखल झालेला आहे त्या केसमध्ये सुद्धा त्यांनी कॉलेजसाठी खरं तर त्यांच्या गाता इथं शिवाजीराव वर्पे आहेत खरंतर ते त्या केसमध्ये पहिल्यापासून टिकले आणि मॅनेज झाले नाही म्हणून शिवाजीराव वरपेन सुद्धा अभिनंदन तर ती जागा घेताना त्यांनी ज्या तांब्यांची जागा ता घेतली ता ता ती अकरा लाख रुपये करी ठरवून घेतल्याची नोटरी झाली आणि त्याच्यानंतर त्यातली कॉलेजला जागा आतली दिली ती तेरा लाख रुपये गुण ठेवून दिली अहो ज्या कॉलेजला तुम्ही आहात तुमचं नाव आहे अकरा लाख रुपयांनी समोरच्या करून घेतली तुम्ही तेरा लाख त्याला कॉलेजला पासता आणि तुम्ही बाकी रोडची जागा दोन लाख रुपया गुण त्यांनी घ्याजचं नाव एक लाख रुपये एकर घेता मिसेजच्या नाव मुलाच्या नाव तीन नावावर जमीन ते सगळ्यांना माहिती विषय म्हणजे तुम्हाला जर हे माहीत आहे की आतल्या जमिनीला भाव कमी असतो रोडच्या जमिनीला भाव जास्त असतो इथं तुम्ही बार्गेनिंग का केलं नाही तर ताई मी एवढंच सांगेन की हा व्यवहार तुम्ही आता बी आत, जे पीच्या नेत्या आहात योग्य गाणी पणन मंत्री बी जे पीच्या खात्याचे आहेत आपण सगळ्या पद्धतीने गोकेला मार्फत सगळं काय जे पूर्तता करायची माऊली असेल संतोष शेठ आपण सगळ्या पूर्तता करूया आणि तिथं मांडूया खरं तर एक स्टेप असतात आपण एखादी गोष्ट तक्रार करायची ए आर कर जातो ए आर तर डीडीआर का जातो डीडीआर तर पणन संचालक आणि त्याच्या पुढची पायरी पनन संचालकांची वारायची मान्यता दिली ती जर चुकीच्या आपल्या पणन मंत्र्याकडे जावं लागेल पणन मंत्र्यांनी जर चुकून आपल्यासारखा दिलाय निकाल दिला चुकून तर हरकतच नाही पण जर आपल्या विरोधात निकाल गेला तो शंभर टक्के जाईल तुम्ही ताकद लावली जाईल मला तुमची ताकद माहिती आहे तो होऊ शकतं नाही झाला तर हायकोर्ट आपल्याला आहे कारण हायकोर्टमध्ये मी तुम्हाला सांगतो जेवढं मला सहकारातलं मार्केट कमिटीचं किंवा जमिनीच्या बाबत समजतं हायकोर्टमध्ये हा निकाल शंभर टक्के विरोधात जाईल आणि आपल्याकडे एक पोलीस म्हणे शिशुपालाचे शंभर अपराध झाल्याशिवाय त्याला शिक्षा होत नाही शंभर अपराध झाल्यावर त्याला त्याचं फळ मिळालं ना की जो नारायणगावची वारणवाडीची मार्केट कमिटीची जी दहा एकरची खरेदी आहे हे संजय काळेचे शंभर अपराध हे त्यांना ठेवा आणि त्या निमित्तानं याच्यामध्ये संजय काळे सुटणार नाही पण मला तर अशी माहिती समजली तर हे तालुक्यातले मोठे आक आहेत नाही तो काना काना माग त्याच्या मागे राहतो आणि हे त्यांच्या पद्धतीने ठरतं आता तर आता समजले का हे पंचवीस तारखेला पुढे जाणार आणि अशी माहिती आहे की मार्केट कमिटी पुढच्या निवडणुकीच्या अजून मार्केट कमिटी असेल कॉलेज असेल आणि बँक असेल तिथे जागा निघणार आहे या सगळ्या जागा भरून त्याचे पैसे घेऊन मार्केट कमिटी पुढच्या निवडणुकी हे परदेशात निघून जाणार आहेत हे तर थांबणारच नाहीत आणि म्हणून त्यांनी हे सगळं केलंय या जमिनीच्या खरेदीबाबत माझ्या मारवाडी मित्रांकडून अशी माहिती मिळाली ही जागा मार्केट कमिटीला तीन लाख अकरा हजार रुपये ठरली आणि मग जेवढे जागा पैसे होते तेवढे त्यांना परत मिळणार आणि त्यांचे जे व्यवसाय आहेत त्याला का असेल सँकाचा असेल आणि त्यांच्याकडे भरपूर बँक रक्कम आहे तेवढी ते देणार ते व्हाईट करून येणार ते देणार आणि जाणार हे आरोप आम्ही का करतो तर त्याच्यामध्ये तथ्य आहे मार्केट कमिटी मध्ये कसे पैसे काढता येतील एवढं त्यांना समजतं जुन्नरमध्ये डुंबरवाडीला बारा तेरा एकर जागा काय नसताना यांनी आम्ही दहा वर्ष पाठपुरावा करून कधी त्याचं काही केलं नाही कारण ते काही मिळणार नाही जिथं काय मिळेल तिथे लक्ष घालून ते करतात अशा त्यांचं काम आहे एवढंच या ठिकाणी ती सांगतो आणि मुलमाच्या व्यवहारामध्ये माझ्याकडून कुठली चूक झाली नाही ते पूर्ण ते चालू आहेत वर्षा दोन वर्षामध्ये शंभर टक्के त्याचा निकाल लागेल जर तो माझ्या विरोधात गेला तर उन्हाळ्यात शंभर टक्के एरवडायला जाईल आणि जर तो माझ्या बाजूने लागला आणि मी ज्या विरोधक सुटलो तर परत तालुक्यामध्ये किंवा समोर येईल एवढंच सांगतो आणि थांबतो धन्यवाद